डिंगरी ही एक दुर्मिळ रानभाजी आहे. हिला Radishpod किंवा मुळ्याच्या शेंगा असेही बोलले जाते. ही एक सीझनल भाजी आहे. ही खूप कमी कालावधीसाठी बाजारामध्ये उपलब्ध असते. सो जेव्हाही तुम्हाला ही भाजी दिसेल तेव्हा घ्यायला विसरू नका. सर्वप्रथम भाजी स्वच्छ धुवून गवारीसारखे छोटे छोटे तुकडे करून घ्या. जून झालेल्या शेंगा बाजूला काढून ठेवा. मग एका मिक्सरमध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे वाटण करून घ्या. त्याच्यामध्ये सुके खोबरे घालून परत बारीक वाटून घ्या. कढईमध्ये तेल घालून जिरे तडतडले की हे बारीक वाटलेले वाटण चांगले परतून घ्या. मग त्याच्यामध्ये डिंगऱ्या घाला आणि त्यालाही चांगले परतून द्या. 3 ते 4 मिनटं चांगले वर खाली करून परतून द्या. मग झाकण ठेवून मंद गॅसवर शिजू द्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ घालून परत परतून घ्या आणि परत झाकण ठेवून 5 मिनटापर्यंत तुम्हाला ही भाजी परतून घ्यायची आहे. वाफेवर शिजू घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये भाजलेल्या दाण्याचं कूट घाला. परत वर खाली करून एक वाफ काढून घ्या आणि अशा पद्धतीने कधीही चव विसरणार नाही अशी मुळ्याच्या शेंगाची सुकी भाजी, जी की पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियमचा पॉवर पॅक आहे, ही तुम्ही नक्की ट्राय करा. ही साधी सोपी आणि झटपट होणारी डिंगरीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. Thank you.